एवढी गर्दी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळा विषय सांगतो. आज संध्याकाळी मी कॅशेट रनिंगला चाललेला. 30 दिवसात 1000 फॉलोअर्स कंप्लीट करायचा आज दिवस आहे 10वा. ग्राउंडला पोहोचलो. पोहोचल्यावर ह्यो गोंडाप्पा दिसला. हा कुठं उसेन बोल्ट असल्यागत लाजाला बघा. मग लगेचच पळायला सुरुवात केली. गोंडाची माप काढण्यात आज वेळ लई गेला, म्हणून आज अंधारातच पळायला लागलं. पळून ते कॉलेजमध्ये गेला, कारण आज आमचा होता लेगचा वर्कआउट. वर्कआउट करताना आज आमची फाटून गळ्याला आलेली. एकदाच वर्कआउट संपून घरला आलो. बघतोय तर काय, सगळीजण सकाळचे खेळतात आणि हे आमच्या गल्लीतली सान्या लवडे संध्याकाळचं गोट्या खेळायला बघा. आमच्या गल्लीतल्या फौजी दादाची आज हळद होती, म्हणून आज इथं एवढी गर्दी झालेली. लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळेजण इथे एकापेक्षा एक डान्स करतात. दुसऱ्या दिवशी मला गगन भाऊ भेटलेला. काय म्हणाला तुम्हाला समजते का बघा.
फाटली माझं कसं गेलं असं, अरे फाटलेली समोर इथं आली तिथं आणि फाटलेली माझी, मी पळून गेलो मारलं.
मग संध्याकाळी स्वामी समर्थांच्या मंदिरात आलेलो. मी इथे येतोय कारण इथं आल्यावर माझं मन प्रसन्न होतं. स्वामींचं दर्शन तेन घेतलं. मग लगेचच कपाळाला टिळा लावून घेतला. लावून लगेचच प्रसाद घ्यायला चाललेलो. गर्दी भरपूर होती. गर्दी बघूनच डोकं फिरलं. कसं बस गर्दीतनं गेल्यावर एकदाच प्रसाद मिळाला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जाता जाता तुमच्या भावाला फॉलो करून जा.